nagpur जिल्ह्यातील काटोल तालुक्यातल्या खानगाव पारधी बेड्यावर मंगळवारी सकाळी एक हृदयद्रावक घटना घडली. काटोल नगर परिषदेच्या कचरा डम्पिंग साईटवर जेसीबीद्वारे खोदलेल्या मोठमोठ्या खड्ड्यांमध्ये पाणी जमा झालं होतं. यात एक 12 वर्षाचा मूकबधीर मुलाचा खड्ड्यात पडून दुर्दैवी मृत्यू झाला. या घटनेनं परिसरात हळहळ व्यक्त होत आहे.
nagpur जिल्ह्यातील काटोल तालुक्यातील खानगाव पारधी बेड्यावर मंगळवारी सकाळी 10 वाजताच्या सुमारास एक हृदयद्रावक घटना घडली. काटोल नगर परिषदेच्या कचरा डम्पिंग साईटवर जेसीबीद्वारे खोदलेल्या मोठमोठ्या खड्ड्यांमध्ये पाणी साचल्यानं पारधी समाजातील 12 वर्षीय मूकबधीर मुलगा विराट पवार याचा खड्ड्यात पडून दुर्दैवी मृत्यू झाला. या घटनेनं परिसरात शोककळा पसरली असून स्थानिक नागरिकांनी संबंधित कंपनीवर कठोर कारवाईची मागणी केली आहे. घटनेच्या ठिकाणी पारधी बेड्याच्या मागील भागात नगर परिषदेनं कचरा डम्पिंगसाठी खड्डे खोदले होते. पावसाळ्यात या खड्ड्यांमध्ये मोठ्या प्रमाणात पाणी साचलं असल्यानं धोका निर्माण झाला होता. विराटची आई माधुरी राणा पवार यांना या घटनेनं मोठा धक्का बसलाय. स्थानिक नागरिक गेल्या अनेक वर्षापासून या खड्ड्यांना बुजवण्याची आणि डम्पिंग साईट इतरत्र हलवण्याची मागणी करत आहेत. याबाबत तहसीलदार आणि संबंधित विभागांना अनेकदा निवेदनही देण्यात आली आहेत, मात्र अद्याप कोणतीही कारवाई झाली नाही. या दुर्घटनेमुळे निष्पाप बालकाचा जीव गेल्याचा रोष नागरिक व्यक्त करत आहेत.
तो पाण्यात पडला, पण कंपनीवाल्याने हात दाखवला तरी तो आला नाही आणि पडून मेला तो डायरेक्ट.
तरी पण तुमचे मजदूर लोक होते चरण ठाकूरचे,
आणि पुरी मुरुम काढून काढून चरणसिंग ठाकूरनं पुरे कंपनीत माती टाकून जमा केली.
तरी पण आले नाही.
सुद्धा ठराव दिलेला आहे, तरी याच्यावर काहीच कारवाई झाली नाही, काही कोणाचपासून रिॲक्शन मिळालेलं आलेलं आहे नाही.
ते हे न्यूज मध्ये चालले, एबीपी न्यूज मध्ये जाणार आहे हे रिपोर्ट. हे इथं मग पोलीस तेच लागन, सगळ्याच येईन मग इथं पाहायला आणि ते मग तिच्यापाशी ती येईन मग सरपंच आहे तर.
तरी कृपया हे कंपनी लवकरात लवकर बंद करा. आम्हाला याच्यापासून खूप त्रास आहे, आमच्या मुलांनाही त्रास आहे.